नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी बाळासाहेब चौतमाल, राहणार चापना, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली येथील एक शेतकरी आहे. मी आज व्हिडिओ बनवण्याचं कारण की माझ्या हळदीचा जो काही प्रोडक्शन झालेलं किंवा जी हार्वेस्टिंग झालेली आहे त्या मी आपल्याला दाखवू इच्छितो आहे. आपण बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज हळदीचे जे शेतकरी आहेत तर बरेचशापैकी परेशान आहेत. कोणाला तरी सड लागलेली, म्हणजे सड हळदीच्या प्रमाणामध्ये भरपूर प्रमाणामध्ये सड लागली आणि म्हणूनच जे काही उच्चांक जे भाव गाठत आहे हळदीचं पीक, तर त्याचं कारणच ते आहे. आणि म्हणून आज सगळे शेतकरी हळदीचं पीक उत्पन्न काढण्यासाठी परेशान आहेत, परंतु त्यांना खरंच कुठं काय व्हायलंय किंवा आपलं तंत्र कुठं चुकायलंय तर हे कळणं झालंय. आज मी याचा बनवण्याचं कारण एकच आहे, विशेष म्हणजे की माझा हळदीचा जे काही 4.5 एकरचा प्लॉट होता तर त्या 4.5 एकरच्या प्लॉटमधून 3 एकरचा प्लॉट हे माझा एकदम पुरामध्ये बुडाला होता. आणि बुडालेला असताना सुद्धा मला तर परेशान झालो होतो की बुवा ह्या हळदीच्या पिकाला आपल्याला काही उत्पन्न होईल किंवा नाही. अशा एका परेशानीमधून मी माझ्या जे काही प्रोडक्टवर विश्वास ठेवला आणि ते प्रोडक्ट वापरलं तर आपण शेतकरी मित्रांनो बघू शकता, माझ्या 3 एकरच्या प्लॉटमध्ये जवळपास 350 क्विंटलच्या जवळपास आपली कच्ची हळद निघाली असेल. तर असा तो प्लॉट दाखवण्याचं विशेष कारण म्हणजे आज शेतकरी परेशान आहे. कोणत्यामध्ये जे काही पुराच्या पाण्यामध्ये हळद बुडलेली आहे तर तिला सडीचं प्रमाण सगळ्यात जास्त झालं. दुसरी गोष्ट, तिला जे शेंगाचं किंवा जे काही शेंग लागायला पाहिजेत किंवा जे उत्पन्न व्हायला पाहिजे ते अत्यंत उत्पन्न घटलेलं आहे. आज 70 ते 80% उत्पन्न त्यांचं घटलेलं आहे. आणि म्हणून शेतकरी आज जरी पुरात नसेल तरी बाकीच्याही शेतकऱ्यांची परेशानी ही आहे की त्यांच्या उत्पन्नामध्ये अतोनात घट झालेली आहे. आणि घट तर त्याच्यासाठी आपण एकच शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ज्यांच्याकडे 2 एकर हळद असेल तर त्यांनी आपल्या प्रोडक्टवर 1 एकर या प्रोडक्टवर आपण आवर्जून करावी, ही माझी शेतकऱ्या वर्गाला अत्यंत मनापासून कळकळीची विनंती आहे.
त्याच्यासाठी काय नियोजन झालं? कसं वापरायचं त्याच्यामध्ये?
आणि मी ते वापरण्याची पद्धत सुद्धा अत्यंत सोप्या पद्धतीची आहे. आपण जे काही रासायनिक खत टाकत आहोत, स्पेशल डोस टाकत आहोत, त्याच्यामध्ये परत ते त्याला कोटिंग करून सुद्धा आपण हे प्रोडक्ट टाकू शकतो. एकरी एका एकरला एका महिन्याला 1 किलो प्रोडक्ट टाकायचं आहे. आणि म्हणून आपलं हळदीचं पीक एक 9 महिन्याचं पीक असल्यामुळं आपल्याला हे 9 किलो ते 10 किलो जवळपास जायला पाहिजेत, 9 किलो जमिनीतून जायला पाहिजेत आणि 1 किलो हा स्प्रेमध्ये आपण देऊ शकतो. म्हणून अशा या प्रोडक्टची, जादुई प्रोडक्टची आपण विचार केला तर आज कोणताही जरी कंद आपण पाहिला, ठीक नाही, कोणत्याही, आता ही पुरामधली हळद आहे, आपण कोणताही कंद जरी बघितला तर एकही कंदाला सड हे प्रमाण नाही. सड एकच कारण सांगतो शेतकरी मित्रांना, सड हे लागण्याचं कारण जमिनीमध्ये बुरशी वाढण्याच्या कारणामुळं आपल्या जमिनीमध्ये सड हे प्रकार वाढलेला आहे. आज शेतकरी परेशान आहे, बुरशीनाशक सड झाली जमिनीमध्ये आणि बुरशीनाशक टाकतोय वर, असा प्रकार झालेला आहे. आणि म्हणून सगळी जे काही आज शेतकऱ्याला सगळ्या याच्यातून लूट चाललेली आहे, तर ती लूट थांबवायची असेल किंवा शेतकऱ्याला सुज्ञान व्हायचं असेल तर हे प्रोडक्ट अत्यंत महत्त्वाचं आहे वापरणं आणि सगळ्या पिकाला सुद्धा वापरू शकतो. यानं दुसरे एक काम होतंय की आपल्या जमिनीचं जे सेंद्रिय कर्ब आहे तर ते वाढण्याचं काम होतंय. कारण काय, आज जे काही जमिनीचा pH बघा, पाण्याचा pH बघा, अत्यंत म्हणजे दूषित झालेला आहे आणि म्हणून पाण्याचा दूषित परिणाम आपल्या पिकावर जाणू शकतो, जमिनीचा दूषित परिणाम आपल्या पिकावर जाणू शकतो. आपलं पीक पहिल्यानं हरभरं दिसतंय. आज बरेच शेतकरी होते, तुमच्या हळदीत आणि आमच्या हळदीमध्ये सारखीच हळद आहे किंवा तुमची हळद आणि आमची हळद तितकारीच वाढलेली, ही सुद्धा कॉम्बिनेशन आमच्या शेतकऱ्यांनी आमच्या जमिनीमधून लावलं होतं किंवा आमच्या म्हणजे प्लॉटवर लावलं होतं. परंतु जेव्हा उत्पन्न निघायच्या टायमाला त्यांच्यामध्ये 70% घट ही जाणवली त्यांना आणि आपल्या उत्पन्नामध्ये ती घट जाणवली नाही. आणि म्हणून शेतकरी वर्गांना हे मी अत्यंत महत्त्वाचं म्हणजे सांगू शकतो की आपण सुद्धा हे पीक, हे उत्पन्न वापरायचं असेल किंवा उत्पन्न आपलं वाढवायचं असेल, हे प्रोडक्ट वापरायचं कसं हे जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल.